इयत्ता बारावी विषय मराठी कविता क्रमांक चार रे थांब जरा आषाढ घणा संपूर्ण स्वाध्य प्रश्न पहिला अ कारणे शोधा ते कवी आषाढ गणाला थांबायला सांगतात कारण उत्तर आषाढ घणाच्या कृपेने निर्माण झालेले निसर्ग सौंदर्य त्याच्यासोबत कवींना डोळे भरून पहायचे आहे दोन कवीने आषाढ घणाला घरीभर उघडण्यास सांगितले कारण उत्तर कवींनी आषाढ घणाला घडीवर उघडण्यास सांगितले कारण आकाशातून नवीन कोवळी हळदीच्या रंगांची उणे धर्तीवर यावीत हा खालील वर्णनासाठी कवितेत आले शब्द लिहा एक शेतातील हिरवीगार पिके यासाठी शब्द आहे कोमल पाचूंची शेते दोन ओवळ्यांसारखी लाल कणीदार माती यासाठी शब्द आहे प्रवाळ माती तीन वेळूंच्या बेटांचे वर्णन करणारा शब्द तो आहे इंद्रनील चार फुलपाखरांच्या पंखावरील रत्नासारखे तेज शब्द रत्नकळा ई एका शब्दात उत्तर लिहा एक रोमांचित होणारी उत्तर थरारक दोन नव्याने फुलणारी नवे फुलले तीन लाजणाऱ्या लाजीरवाने एक कवीने आषाढ घाला करायला सांगितलेली कामे उत्तर जरासा थांबून तुझी करुणा पहा तुझा पाऊल खुना पहा थोडीशी उघडीप करून गगन मोकळे कर सूर्याचे घर खुले कर दोन आषाढ घण घडीवर थांबल्यावर घडणाऱ्या गोष्टी उत्तर पूर्ण धरतीवर येत आहे पौष्टिक दुधाने भरते आहे फुलांचा देठ अलवार मधाने भरलेला आहे पक्ष्यांच्या गळ्यातील गोड गाण्याने गवत पात्यांवर शहारा आला आहे प्रश्न दुसरा जोड्या लावा अगट ब गट यांच्या जोड्या लावायच्या उत्तर आहे एक काळोखाची पी दासवे याची जोडी असेल ओलसर वातावरणातील मिठ्ठ काळोखाचे दुःख अनुभवत दोन पालवींत उमलता काजवे याची जोडी असेल ई वृक्षपालवीत उघडमीट करत चमकणाऱ्या काजव्यासोबत तीन करून दे मध हितबुज त्यांस वेद त्याची जोडी असेल ई मला गुजगोष्टी करू दे चार निरक्षित जळांतील विधुवदना याचं उत्तर असेल अ पाऊस उभारला तर पाण्यातील चंद्रबिंब पाहात प्रश्न तिसरा खालील ओळींचा अर्थ लिहा कनस भरुदे जीवस दुधाने देत अरळ मधाने कंठ खगांचा मधुगनाने अनित शहारा त्रोणपर्णा उत्तर पाऊस थांबल्यावर जराशी उघडी होऊन कोवळेहून जेव्हा धरतीवर येईल तेव्हा पौष्टिक दुधाने भरलेले दिसते फुलांचा अलवार मधाने भरलेला असतो पक्ष्यांच्या गळ्यातील गोड किलबिल स्वर ऐकून गवताच्या पात्यांच्या अंगावर शहारा फुललेला दिसतो प्रश्न चौथा काव्य सौंदर्य एक आश्लेषांच्या तुषार स्थानी भिवून पिसोळी थव्या थव्यानी थव्या रत्नकळा उधळीत माध्यांनी इंद्रवर्णान वना या ओळींतील काव्य सौंदर्य स्पष्ट करा उत्तर कवी बाबा बोरकर यांनी रे थांबजरा आषाढ घना या कवितेमध्ये आषाढ महिन्यात धर्तीवर पडणाऱ्या पावसामुळे निसर्गसृष्टीत झालेले सौंदर्यमय बदल नादमय व ओघवत्या शब्दकडे चित्रित केले आहे वरील ओळींमध्ये भिरभिरणाऱ्या फुलपाखरांच्या थव्याचे वर्णन केले आहे आषाढातील पाऊस थोडासा थांबल्यावर खाली येणाऱ्या कोवळ्या उन्हाने लख झाली आश्लेषा या पावसाळी नक्षत्रातील पाऊस पडताना त्यांच्या टपटपणाऱ्या थेंबांची आंघोळ फुलपाखरांना होत आहे त्या थेंबांना भिवून फुलपाखरे थव्याथव्यानी भिरबिरत फुलांवरून रुंजी घालत आहेत माध्यांनी म्हणजेच भर दुपारी आपल्या रंगीबेरंगी रंगी पंखांची रत्ने प्रभावी उधळीत त्याच्या निळ्या रंगा साऱ्या रानाला जाऊन भिजभीज उडत आहेत फुलपाखरांचे अतिशय प्रतिकारी चित्र डोळ्यांसमोर उभे राहील असे ओघवते वर्णन उपरोक्त होईन कवींनी शब्द लागवाने केले आहे पिसोळी या ग्रामीण शब्दाने फुलपाखरांचा इवला भिरभिरणारा देह डोळे दिपवणारा ठरला आहे प्रश्न पाचवा रसग्रहण खालील ओळींचे रसग्रहण करा रे थांब जरा आषाढ घणा करुणा कोमल पाचंचे हि शेते प्रवाळ मातीमधली अवते इंद्रनील वेळूंची बेटे या तुझ्याच रोमांचित ही रोमांची गंधकेत की पुटे फुली ही सोन चंपकी लादून या बघती पुन्हा पुन्हा उत्तर आशय सौंदर्य कवी बाबा बोरकर यांच्या अरे थांब जरा आषाढ घणा या निसर्ग कवितेतील या उपलब्ध ओळी आहेत आषाढ महिन्यात धुवाधार पाऊस पडतो आणि सृष्टी सौंदर्य फुलून येते या नयनरम्य दृश्याचे वर्णन करताना कवी आषाढ मेघाला थोडेसे थांबून हा सौंदर्य सोहळा पाहण्याची विनवणी करीत आहेत काव्य सौंदर्य आकाशात आषाढमेघ दाटून आले आहेत त्या आषाढमेघाला उद्देशून कवी म्हणतात हे आषाढमेघ हा जरासा थांब आणि तुझ्या कृपेने नटलेले निसर्ग सौंदर्य मला तुझ्यासोबत डोळे भरून पाहू दे कोमल लाजूक पाचूंच्या रंगाची ही हिरवीगार शेते पोवळ्याच्या लाल रंगाच्या मातीत चालणारे नांगर ही इंद्रनील रत्नांच्या प्रभेसारखे बांबूची बेटे या सर्व तुझ्याच पावलखून आहेत तुझ्या आगमनाने रोमांचित झालेली सुवासिक केतकी नुकतीच उमरलेली सोनचाफ्याची कळी आणि जाईच्या लाजऱ्या मुली तुला पुन्हा पुन्हा चोळून बघत आहे अशी ही तू निर्माण केलेली किमया पहा भाषा वैशिष्ट्य उपरोक्त पंक्तीमध्ये कवींनी संस्कृत प्रचूर नादमय शब्दरचना केली आहे आषाढाच्या आगमनाने भोवतालची नटलेली सृष्टी नादमय शब्दकळीत रंगवलेली आहे विशेष म्हणजे आषाढघन कळी जाईची फुले यावर मानवी भावनांचे आरोपण करून कवींनी अंतकरणाला बिडणारे सौंदर्य प्रत्येकारी रीतीने मानले आहे निसर्ग आणि यांतील सजीव अतुट नाते लादित्यपूर्ण शब्दांत चित्रित केले आहे लाजणाऱ्या जाईनी रोमांचित होणारी केतकी यातला हृदय भावना वेग रसिकांच्या मनाला भिडतो नादानुकूल गेय शब्दकळीमुळे या ओळी ओठांवर रिंगाळतात प्रश्न सहावा अभिव्यक्ती अ आषाढातील पावसाचा तुम्ही घेतलेला एखादा अनुभव शब्दबद्ध करा उत्तर आषाढाच्या पहिल्या दिवशी कवी कुलगुरु कालिदास जयंतीला मी माझ्या गावी होतो त्या दिवशी सकाळी सकाळी मी एकाच गावाबाहेरच्या टेकडीवर फिरायला गेलो होतो शिवानी टेकडी ही खूप निसर्गरम्य आहे माथ्यावर दाट झाडी आहे मी झाडाखाली बसून आकाश निहाळत होतो अचानक चोह काळ्या ढगांची फौज आकाशात गोळा झाली आभाळाची निळाई दाट जांभळ्या रंगात झाकळून गेली झोमणारे गार वारे चोहकुडून अंगावर आले मी टप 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 टपोर तप तप थेन बरसू लागले मी छत्री नेली नव्हती ने त्यामुळे यथेच सैल भिजायचे मी ठरवले आषाढ मेघांचे तुषार झेलत मी मस्तपैकी निथळत होतो झाडांच्या फांद्या घुसळत जणू झाडे झिम्मा खेळत होती झरट्यातले पक्षी पंखावर थेंबाचे मोती घेऊन चिडचिप होते पावसाची सतार डोंगरावर गुंजत होती आषाढमेघ मल्हारला गात होते मी डोळ्यात ते अनोखे दृश्य साठवत आत्मिक आनंद घेत होतो सडींचा तंबोरा लागला होता मला वाटले मी पण त्या वृक्ष राज्यातले एक झाड आहे आणि मला आषाढ मेघाचे फळ फुटले आहे सारा आसमंत ओल्या समाधीत बुडून गेला आहे आ आषाढ गणाचे आगमन झाले नाही तर या विषयावर निबंध लिहा उत्तर निबंध आषाढ घणाचे आगमन झाले नाही तर मध्यंतरी कोरोनाने अक्षरशः हैदोस घातला होता जगातली सर्व कुटुंबे आपापल्या घरात कोंबून पडली होती माणसाच्या गेल्या दहा हजार वर्षांच्या इतिहासा पहिल्यांदाच घडले हे निसर्गाने माणसाला शिक्षाच द्यायला सुरुवात केली नसेल ना गेली दहा हजार वर्ष माणूस स्वार्थासाठी निसर्गाचा निसर्गाला उभारतो आहे पर्यावरण उद्ध्वस्त करीत आहे त्याचा बदला तर नाही ना हा आणखी काय काय घडणार आहे कोण जाणे सध्याचा ताप पहा तापमानाचा पारा चाळीस अंशाला स्पर्श करीत आहे आता पाऊस येईल तेव्हाच गारवा त्यातच पाऊस या वर्षी उशिरा आला तर अरे देवा पण तो आलाच नाही तर आषाढ गणाचे दर्शनच घडले नाही तर परवाच बाबा बोरकर यांची कविता वाचत होतो वाचता वाचता हरकून गेलो होतो या पावसाळ्यात जायचेच असा आमच्या घरा बेता आखला जात होता गावी जायला मिळाली तर आषाढ नटलेले निसर्ग सौंदर्य डोळे भरून पाहता येईल कोमल नाजूक पाचोजा रंग रंगांची हिरविगार शेती पोवळ्याच्या रंगाची लाल माती रत्नांच्या प्रभेसारखी बांबूची बेटे सोनचापा जाई जाईजुई यांचे आषाढी स्पर्शाने प्रफुल्लित झालेले सौंदर्य अनुभवायला मिळेल हे खरे आहे पण पाऊसच नसेल तर आषाढ महिना हा धुवाधार पावसाचा महिना गडगडाटासह धोधो कोसळणाऱ्या पावसाचा महिना कधी कधी हे आषाढ घण रौद्रूप धारण करतात गावीच्या गावी, गावी जन्मय होतात डोंगरकडे कोसळतात घरे बुडतात गटारे ओसंडून वाहतात सांडपाण्याची मलमूत्राची सर्व घाण रस्तो रस्ती पसरते घराघरात घुसते मुकी जनावरे बिचारी वाहून जातात हे सर्व परिणाम किरपळ वाटावेत अशी भीषण संकटेसमोर उभी ठाकतात दैनंदिन जीवन कोलमडून पडते रोगराईचे तांडव सुरू होते पाऊस नसेल तर हे सर्व यात शंकाच नाही मात्र पाण्याशिवाय जीवन नाही आणि माणूस हा तर करामती प्राणी आहे तो पाणी मिळण्याचे मार्ग शोधू लागेल समुद्राचे पाणी वापरण्याजोगे कारखान्याचे कारखाने सुरू होते त्यामुळे त्याला पाणी मिळेल काही प्रमाण शेती होईल पण हे जेवढ्याच तेवढेच असेल सर्वत्र पाऊस पडत आहे हिरवेगार झाले आहे फळाफलांनी झाडे नगडली आहेत असे दृश्य कधीच आणि कुठेही दिसणार नाही बाबा बोरकरांच्या कवितेतील रमणीय दृश्य हे कल्पनारम्य चित्रपटातील फॅन्टसी सारखे असेल फक्त समुद्रातून मी पाणी मिळवण्याचा उपाय तसा खूप महागडा आहे त्यातून सर्व मानवजातीच्या सर्व गरजा भागवता येणे अशक्य होईल उपासमार मोठ्या प्रमाणात होईल दंगली गडतील प्रकार सुरू होतील थोडकीच माणसे शिल्लक राहतील तर ती जगू शकणार नाहीत इतर प्राणी त्यांना जगू देणार नाहीत माणूस फक्त स्वतःसाठी पाणी मिळविल पण उरलेल्या प्राणीसृष्टीचे काय हे प्राणीसृष्टी माणसांवर चाल करून येईल वररोवर वर तितके जीवन सोपे नसेल माणसांचे प्राण्यांचे मृतदेह सर्वत्र दिसू लागतील त्यातून कल्पनातीत रोगांची निर्मिती होईल एकूण काय ती सर्वनाशाकडची वाटचाल असेल पाऊस नसेल तर वीजही नसेल एका रात्रीत सर्व कारखाने थंडगार पडतील पाणी नसल्यामुळे शेती नसेल फळबागाईत नसेल नेहमीच्या अन्नधान्यासाठी माणूस समुद्रातून पाणी काढील इथपर्यंत ठीक आहे पण अन्य अनेक पिके घेणे महाप्रचंड कठीण होईल या परिस्थितीतून अल्प माणसांकडे काही अधिकीच्या गोष्टी असतील बाकी प्रचंड समुदाय दारिद्र्यात क्षितपत राहील त्यातून प्रचंड अराजकता माजेल याची भाषण चित्रे याची भीषण चित्रे रंगवण्याची गरजच नाही अल्पकाळात जीवसृष्टी नष्ट होईल वरील फक्त रखरखी तर रंग्रांते वाळवंट सूर्यमालिकेतील कोणत्याच ग्रहावर दीवसृष्टी अशीच नष्ट झाली नसेल ना नको नको ते प्रश्न आणि त्या दृश्यांची ती वर्णने एकच चिरकालिक सत्य आहे ते म्हणजे पाऊस हवा अशा बरसायला हवाच